माणसं आहेत आम्ही. आम्हाला तुम्ही असं समजू नका. मी मोहोळ जिंकलोय, आबानं माढा जिंकलाय. आता नगरपालिका अनिल दादा आहेत, फक्त एवढीच विनंती करतो, संभाजीराजे आपल्याला करतो, नागेश काका आपल्याला करतो. नगर विकासाचं सुंदर खातं आज शिंदे साहेबांकडे आहे. मला अडचण होती, तुतारी घ्यावी लागली. सकाळी गेले की मी शिंदे साहेब, त्यांना माहिती आहे अनिलराव, त्यांची बी तीच गत आहे, राजे बी आमचेच आहेत. मंदिर समितीत बरखास्त होऊ दिली नाही, कारण समाज आमचा तिथं पाहिजे. आणि मग ही आमचं एकमेकांचं अतूट नातं आहे आणि ती शेवटपर्यंत आहे. ही सारी नाती आता उद्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला किती प्रभाग आहेत? चौतीस प्रभाग, चौतीस नगरसेवक. मी तर आबा ठरवले, या बारीनं शिंदे बहादरणार. हा पक्का विचार. हा माझ्या रक्तात बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहे, लक्षात ठेवा. मी बी बाळासाहेब ठाकरेच्या तालमीत तयार झालेला शिवसैनिक आहे, लंगोट लगा के तयार है. या मैदानात फक्त नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होऊ द्या. पहिली तो बाबा मी टाकतो, तुम्ही फक्त एकत्र या, थोडा खिशाला बी हात घाला. जसं आपल्यासाठी केलं तसं चौतीस नगरसेवक निवडून आणण्यासाठी मला खात्री आहे अनिल दादा तुमचा पराभव आहे. पण उद्याचा जर विजय आपल्याला बघायचा असेल तर हे चौतीस पैकी किमान पंचवीस शिलेदार नगरपालिकेत जाणं गरजेचं आहे. आम्ही मोहोळमध्ये आणतोय आणि तुम्हाला मोहोळचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक दिसतील. मोहोळच्या जिल्हा परिषदेमध्ये माझ्या नेतृत्वाखाली लढल्या जातील. येणारा काळ आपण पाचाल, यानं काय किमया केली. डोंगरे माझ्या बरोबर आले शेटफळ म्हणून, मुन्ना महाडिक माझ्या बरोबर आले, अजितदादांचे उमेश पाटील माझ्या बरोबर आले. मग विचार करा, मी सगळ्यांना एकत्र आणू शकतो मोहोळमध्ये जाऊन. ही तर आपली नगरी, इथं आपला जन्म झाला, लहानाचा मोठा झालो, कॉलेज जीवनापासून राजकारणाचं बाळ कडू पंढरपुरात घेतलं. वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत पंढरपूरची नस न नस मला माहिती. आणि म्हणून नगराध्यक्ष कोण होतं हे महत्वाचं नाही, हे पद मला मिळावर ना मिळो, परंतु या नीच अवलादीचा जर पराभव करायचा असेल तर काका तुमच्या तुमचं आडनाव भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचं आडनाव भोसले होतं. आम्ही आंबेडकरी जनता तुमच्या बरोबर आहे. हा राजू खरे सिंहाचा खारीचा वाटा उचलतो, कारण आम्ही आता दोघांना विधानसभेचा बिल्ला आहे. तीन तीनदा पडलेत पण याला बिल्लाच लागणार नाही. यांची अवस्था काय काका? सुधाकर पंत पडले, हे मासे तर मोदीची सभा झाल्यावर बी पडले. नरेंद्र मोदी सुद्धा ह्यांच्या कामाला आला नाही. अरे कर्म चांगली लागतात रे, कारण आमची मदत तुम्हाला पाहिजे. या पंढरपुरातल्या आंबेडकरी जनतेला मी आव्हान करतो की ज्यावेळी बाबासाहेबांच्या रक्तामांसाचा कार्यकर्ता ज्या वेळेला मोहोळमध्ये लढत होता तेव्हा हा अनाजी पंत मला पाडण्यासाठी सतरा गावामध्ये जंग जंग पछाडत होता. त्याचा बदला येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला घ्यावा लागेल. दारोदार घर घर मेंबर तुम्हाला माहिती आहे, परंतु धंगेकर साहेबांचे माझे संबंध आज नाहीत. रेल्वे रोळाच्या वर तर मी ह्यांना जमू बी देत नाही आणि मोहोळवरनं आले की रात्री संतपेठेत माझ्या बैठका असतात. आणि म्हणून अधिक न वेळ बोलता, अधिक अधिक न आपला वेळ न घेता अभिजित आबांना रेल्वेनं निघायचंय आणि आबा मलाही मुंबईला निघायचंय. मी पुढं निघतो, तुम्ही मागणं या. हा, मला पुढं जायचंय कारण माझ्या मागं पळापळ जादा आहे. आपण इथं मला बोलवलं, अक्षय काळजी करू नको. पोलीस डिपार्टमेंट असेल, नगरपालिका असेल, तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही. हा आमदार राजू खरे तुझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. हा तुतारीवाला नुकता नावाला आहे. हा लक्षात ठेव, राज्यातली सत्ता सुद्धा आपली आहे आणि ती सत्ता माझ्या माणसासाठी निश्चितपणाने येणार. काय राजे, बरोबर? उद्धव साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे माझी आणि शिंदे साहेबांपाशी सुद्धा तेवढीच पत आहे आणि महाराष्ट्रातला एकमेव नशीबवान शिवसेना, कारण पांडुरंगाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि मला दिसतंय नागेश काका यांचे पाच सात सुद्धा नगरसेवक निवडून येत नाही. फक्त तुम्ही साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी महिना मी तर राहायलाच पंढरपुरात आहे. मला तर सगळे म्हणजे सकाळपर्यंत रात्री दोन पर्यंत तिकडे तीन तालुक्यात फिरते आणि आमदार आमचा रात्री कुठे जातो? पंढरपूरला. आणि माझं गावच पंढरपूर आहे, कुठे जाऊ मी? आता पंढरपूरचं मैदान आहे आणि ह्या मैदानात तुमच्यासाठी निधड्या छातीनं हा राजू खरे रक्ताचं पाणी करल. आपण सगळ्यांनी आम्हाला साथ द्या. चौतीस नगरसेवक तुम्हाला व्हायचंय, तुमच्यातलाच एक नगराध्यक्ष व्हायचा, एक सुंदर शहर करायचं आहे. एकनाथजी शिंदे नगर विकास मंत्री आहेत. उद्या कॉरिडॉर होतोय. हा कॉरिडॉर होत असताना आपल्या विचाराची माणसं नगरपालिकेत असणं फार गरजेचे, आपला नगराध्यक्ष तिथं असणं फार गरजेचं. आपल्यातली तुमच्या आमची सर्वसामान्य घरातली मुलं जर नगरपालिकेत बसली तर हे सुंदर पंढरपूर शहर आपल्याला बनवायला वेळ लागणार नाही. राजसत्ता आपल्या हातात असल्याशिवाय हे आपण करू शकत नाही. मी आमदार झालो, अभिजित आबा आमदार झाले म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही ज्यावेळी बसतो त्यावेळी समोर फडणवीस साहेब आहेत, समोर शिंदे साहेब आहेत, समोर अजित दादा आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्ही दोघं आहे तिथं आत. राज्याचं सर्वोच्च सभागृह कुणाच्याही नशिबात नसतं, परंतु आमची कुठेतरी वाढ वाढण्याची पुण्य तुमच्या साऱ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या नीतिमत्तेमध्ये खोट नव्हती. आबा तुलाही आणि माझ्याही नीतिमत्ता एवढी आमची चांगली होती की महाराष्ट्राच्या पवित्र अशा सभागृहामध्ये आम्हा दोघांना आमदार म्हणून निवडून येण्याची संधी मिळाली आणि पापी लोकांना तिकीटही मिळालं नाही. आवताड्याचा प्रचार करावा लागला आणि ते समाधान मुंबईत आले की मला मिठी मध्ये त्यांना सांगितलं, समाधान तुमचं झालंय समाधान. नगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही मंगळवेढ्यात थांबा, पंढरपुरात सगळे हिसाब आम्हाला चुकते करायचे. आणि म्हणून या जगदंबा मातेला कळकळीची विनंती करतो की बाई दार उघडाचा दार, या पापी लोकांचा नाश करण्यासाठी, एक भ्रष्ट राजवट उलटून लावण्यासाठी, परिचारकाच्या जोखडण्यातून नगरपालिकाची सुटका करण्यासाठी या साऱ्या लेकरांना बळ दे, एवढी आशयाची मागणी मी आपल्या सगळ्यांना करतो. घराघरात, गल्ली गल्लीत, बोळा बोळामध्ये, चौतीस वार्डामध्ये आम्ही मताचा जोगवा करण्यासाठी येतोय. आपण सारे नेत्यांनी एकत्र या. आपण सगळे एकत्र आलो तर मोहोळमध्ये काय किमया करू शकतो हे मी दाखवलं. आता आपण सगळे एकत्र इथे येऊ आणि पंढरपूरचा नगराध्यक्ष, पंढरपूरचे नगरसेवक आपल्या विचाराचे करू. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.